स्नेहसंमेलन की संसाराची होळी? एकविसाव्या शतकातील वेगवान जीवनशैलीत महाराष्ट्रातील एक गाव, तिथल्या महाविद्यालयात एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या बॅचचे विद्यार्थी आयुष्याच्या वेगवेगळ्या वाटेवर जाऊन पोहोचले होते. काही शहरात स्थायिक झाले होते, काही गावाकडे शेतीतच रमले होते, तर काही परदेशातही स्थायिक झाले होते. पण मनात कुठेतरी एक सल होती, जुन्या मित्रांची, त्या शाळेच्या आठवणीची आणि एकत्र घालवलेल्या दिवसांची. याच विचारातून काही उत्साही माजी विद्यार्थ्यांनी स्नेहसंमेलन आयोजित करण्याचा निर्णय घेतला. संदीप, जो आता शहरात एक यशस्वी उद्योजक होता, त्याने पुढाकार घेतला. आपण सगळे आता मोठे झालो आहोत, पण एकमेकापासून दूर झालो आहोत. तो म्हणाला, कुणाची काय प्रगती झाली, कोण काय परिस्थितीत आहे हे आपल्याला माहीत नाही. या स्नेहसंमेलनातून आप आपण पुन्हा एकत्र येऊ, एकमेकांना मदत करू आणि एकमेकाच्या पाठीशी उभे राहू. कोणालाही मागे राहू द्यायचं नाही, हे आपलं उद्दिष्ट. संदीपची ही संकल्पना सगळ्यांना खूप आवडली. सोशल मीडिया ग्रुप तयार झाले, जुने फोटो शेअर केले जाऊ लागले आणि आठवणींना उजाळा मिळू लागला. हळूहळू संपर्कात नसलेले मित्रही सापडू लागले. अनेक वर्षांनी भेटायला मिळणार म्हणून सगळ्यामध्ये एक प्रकारचा उत्साह संचारला होता. कुणी लहानपणाचे किस्से आठवत होतं, तर कुणी भविष्यात काय करायचं याबद्दल बोलत होतं. स्नेहसंमेलनाचा दिवस उजाडला. शाळेचा परिसर विद्यार्थ्यांनी, त्यांच्या कुटुंबियांनी, जुन्या शिक्षकांनी गजबजून गेला होता. हसणे, बोलणे, जुन्या मित्रांना मिठी मारणे, एकमेकांची चौकशी करणे, एक उत्साहाचे आणि आनंदाचे वातावरण होते. काही जण इतक्या वर्षांनी भेटले होते की ओळखणे अवघड झाले होते. जेवणाची पंगत बसली, सांस्कृतिक कार्यक्रम झाले आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येकाने आपापल्या आयुष्यात काय केलं याची माहिती दिली. सुरुवातीला सगळं छान खूप चाललं होतं. जुनं जुने मित्र भेटले, आठवणी ताज्या झाल्या आणि अनेकांनी भविष्यात एकत्र येऊन काहीतरी चांगलं काम करण्याची शपथही घेतली. पण हळूहळू परिस्थिती बदलू लागली. स्नेहसंमेलनातून मिळालेल्या मोकळेपणामुळे आणि मोबाईल नंबरच्या देवाणघेवाणीमुळे सतत खटके उडत होते. अशा स्त्रियांना जुन्या मित्रामध्ये आधार दिसू लागला. मोबाईलवर मेसेज आणि फोन कॉलची देवाणघेवाण वाढू लागली. यातून काही स्त्रिया इतक्या टोकावर पोहोचल्या की त्यांनी आपल्या नवऱ्याला सोडून जुन्या प्रियकरासोबत नवीन आयुष्य सुरू करण्याचा निर्णय घेतला. पुरुषांमध्येही अशीच परिस्थिती होती. काही पुरुष आपल्या पत्नी आणि मुलाबाळांना सोडून जुन्या मैत्रिणीसोबत संबंधात अडकले. त्यांना वाटले की हे प्रेम अधिक समजून घेणारे आणि सुखी आहे. काहीजण तर थेट गावाबाहेर पडून एकमेकासोबत राहू लागले.
हे स्नेहसंमेलनाचे उदाहरण घेतले तर आपल्याला काही महत्त्वाचे प्रश्न विचार करण्यास प्रवृत्त करते. स्नेहसंमेलन खरोखर समाजहितासाठी असतात की ती काही वेळा घातकही ठरू शकतात? गावासाठी चांगले काम करतात, निधी गोळा करतात आणि विकासाच्या कामात हातभार लावतात. हे निश्चित समाजहिताचे आहे, परंतु स्नेहसंमेलनमध्ये ज्या घटना घडल्या त्या घटनांमधून काही अनपेक्षित आणि नकारात्मक पैलूही समोर येतात. जेव्हा जुन्या नात्यांना अनावश्यकपणे उजाळा दिला जातो आणि सध्याच्या नातेसंबंधावर त्यांचा नकारात्मक परिणाम होतो, तेव्हा स्नेहसंमेलने घातक ठरू शकतात. विवाहबाह्य संबंध, कौटुंबिक कलह आणि घराची वाताहत यामुळे समाजाची आणि विशेषतः लहान मुलांची मोठी हानी होते. याबाबत उदाहरण दिले असता, उदाहरण एक, पूर्वीच्या प्रेमाचे पुनरुज्जीवन. याबाबत उदाहरण असे, सुरेश आणि प्रिया जे शालेय जीवनात एकमेकावर प्रेम करत होते, पण परिस्थितीमुळे वेगळे झाले होते. स्नेहसंमेलनात त्यांची पुन्हा भेट झाली. सुरुवातीला फक्त जुन्या आठवणींना उजाळा देत असत असताना हळूहळू त्यांचे फोन आणि भेटी वाढल्या. प्रिया आणि तिच्या विवाहित आयुष्यात खुश नव्हती आणि सुरेशही त्याच्या पत्नीसोबत फारसा समाधानी नव्हता. या भेटीमुळे त्यांच्यात एक पुन्हा जवळीक वाढली आणि शेवटी प्रियाने पती आणि मुलांना सोडून सुरेशसोबत राहण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे दोन्ही कुटुंबामध्ये मोठी फूट पडली. दुसरे उदाहरण, सध्याच्या नात्यातील असंतोष. सीमा, जी तिच्या पतीच्या दुर्लक्षामुळे आणि सततच्या भांडणामुळे त्रस्त होती, तिला स्नेहसंमेलनात जुना मित्र अनिल भेटला. अनिलने तिचे म्हणणे ऐकून घेतले, तिला भावनिक आधार दिला. सीमाला वाटले की अनिल तिला समजून घेणारा एकमेव व्यक्ती आहे. यातून त्यांचा संपर्क वाढला आणि एका रात्री अनिलने तिला सोबत पळून जाण्याचा प्रस्ताव दिला. सीमाने आपल्या मुलांचा विचार न करता पाऊल उचलले, ज्यामुळे तिच्या पतीला आणि मुलांना याचा फार मोठा धक्का बसला. स्नेहसंमेलन हे मुळात समाज हिताचेच असायला हवे. एकमेकांना सहकार्य करणे, विकासासाठी एकत्रित प्रयत्न करणे आणि या जुन्या आठवणींना उजाळा देऊन अशा घटनेमुळे संपूर्ण समाज हादरलेला आहे. अशा घटना स्नेहसंमेलनाच्या माध्यमातून घडू नये. वास्तविक स्नेहसंमेलन हे मुळात समाज हिताचेच असायला हवे. एकमेकांना सहकार्य करणे, विकासासाठी एकत्रित प्रयत्न करणे आणि या जुन्या आठवणींना उजाळा देऊन सकारात्मक ऊर्जा निर्माण करणे हे त्याच्या मागचा मुख्य उद्देश असला पाहिजे. मात्र हे काही करत असताना मर्यादा आणि जबाबदारीचे भान ठेवणे अत्यंत आवश्यक आहे.
स्नेहसंमेलनात भाग घेणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने आपल्या सध्याच्या नात्याप्रती आणि कुटुंबाप्रती जबाबदार असले पाहिजे. जुन्या मित्राशी संपर्क साधणे ठीक आहे, पण त्यातून सध्याच्या नात्यावर नकारात्मक परिणाम होणार नाही याची काळजी घेणे आवश्यक आहे. स्नेहसंमेलनाचा मूळ उद्देश काय आहे हे विसरू नये. तो एकमेकांना मदत करणे, नव सकारात्मक संवाद साधणे आणि सामूहिक विकासासाठी काम करणे, हे वैयक्तिक नात्यामध्ये गुंतागुंत निर्माण करणे नव्हे. कुटुंबात विशेषतः पती पत्नीमध्ये पारदर्शक संवाद असणे महत्त्वाचे आहे. एकमेकावर विश्वास ठेवणे ठेवणे आणि संवादातून गैरसमज दूर करणे आवश्यक आहे. स्नेहसंमेलनानंतर केवळ वैयक्तिक भेटीगाठी करण्याऐवजी सामूहिक स्वरूपात गावासाठी आणि शाळेसाठी काही सकारात्मक उपक्रम हाती घेतल्यास फार महत्त्वाचे राहील. उदाहरणार्थ, शैक्षणिक मदत, आरोग्य शिबिर, पर्यावरण संवर्धन, ग्रंथालय निर्मिती इत्यादी. थोडक्यात, संमेलन हे एक दुधारी तलवार आहे. त्यांचा वापर कसा केला जातो यावर त्याचे परिणाम अवलंबून असतात. जर ते योग्य उद्देशाने आणि जबाबदारीने आयोजित केले तर निश्चित समाज हिताचे ठरते. पण हे जर बेजबाबदारपणे हाताळले तर या ठिकाणी झालेल्या स्नेह संमेलनासारखे दुःखद परिणाम घडू शकतात. तुम्हाला काय वाटतं, अशा घटनासाठी अजून कोणत्या गोष्टी करता येतील? ही कथा आपणास आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि मित्रपरिवारात मात्र जरूर जरूर शेअर करा. अशा कथा पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटू पुढच्या कथेत.